नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्याचे शिवसेना गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी लोहारा येथील संजू वावरे व विनायक बाजोळकर यांच्या घरी येऊन भेट घेत त्यांचं सांत्वन केलं व दोन्ही कुटुंबांनी आर्थिक मदत सुद्धा दिली. तसेच त्यांच्या कुटुंबांना शासनाकडून जी मदत दिली जाईल ती लवकरात लवकर मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतील असं आश्वासन दोन्ही कुटुंबांना देण्यात आलं. लोहारा येथे एकाच वर्षात 5 व्यक्तींनी फाशी घेऊन आपली जीवनयात्रा संपवली आहे. तरुण युवक हे बेरोजगारी व आर्थिक संकटांमुळे टोकाचं पाऊल उचलत आहे. सांत्वन भेट देताना उपस्थित म्हणून आमदार नितीन देशमुख, सामाजिक कार्यकर्ते रुपेश ठाकूर, दत्ता बकाल, पोलीस पाटील शरद बकाल, मंगेश लहुकार, पत्रकार संतोष मोरे, ज्ञानेश्वर वावरे, विशाल मोरे, गावातील नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी संतोष मोरे, DNA Marathi, Balapur, Akola.